मराठा मोर्चा मुंबईच्या दिशेने धडकत असतानाच आज मावळ तालुक्यामध्ये आगमन झालेलं आहे. पुण्यात अनेक ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात येत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उशीर होत होता. रात्री मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच पनवेल या ठिकाणी मुक्काम होता, परंतु पुण्यात उशीर झाल्यामुळे आज सकाळी पनवेल या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. या ठिकाणी मोठी जाहीर सभेला ते संबोधित करणार आहेत आणि यानंतर मुंबईच्या दिशेने धडकणार आहेत. राज्य सरकारकडून मोठी खबरदारीची उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु कुठल्याही परिणामाची तमा न बाळगता मुंबईला उपोषणाला जाणार आणि मराठा आरक्षण घेऊनच येणार यावरती मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. मनोज जरांगे पाटील यांची पनवेलमध्ये होणाऱ्या सभेसाठी पनवेल नगरपालिकेकडून मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. यासाठी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेले अनेक मराठा योद्धा या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्यासाठी चहा, जेवण आणि नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विविध अशा दवाखान्याच्या मेडिकल असो किंवा गोळ्या औषधं असो याचाही पुरवठा केलेला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा पनवेल या ठिकाणी होत आहे. पनवेलमध्ये वाहतुकीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवलेला दिसून येत आहे. अनेक ठिकाणी वाहनांच्या 15 ते 20 किलोमीटरपर्यंत रांगा पाहायला मिळत आहेत.